लाडक्या बहिणीसाठी आजही अतिशय आनंदाची बातमी आली आहे, कारण 5 मिनिटापूर्वीच सरकारने नोव्हेंबर आणि डिसेंबरचा एकत्र हप्ता देण्याचा निर्णय घेतलाय. स्वतः मुख्यमंत्र्यांनी आदेश दिला. लाडक्या बहिणींची यादी फायनल झाली आहे. आज पहिल्या टप्प्यात 10 जिल्ह्यांमध्ये 3000 रुपये थोड्याच वेळात जमा होणार, अशी माहिती स्वतः आदिती तटकरे यांनी दिली. राज्यात मतदान होणार आहे आणि मतदानासाठी महिलांना खुश करायचं आहे आणि त्याकरता सरकारने ही एकत्रित हप्ता देण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे 3000 रुपये येणार आहे. पण महिलांसाठी एक सूचना देखील मुख्यमंत्र्यांनी दिली आहे की सर्व बहिणींना हा जो लाभ आहे तो मिळणार नाही. लाडक्या बहिणीला सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत सगळ्या बहिणीला सगळे पैसे मिळायचे, पण यावेळेस 4 नव्या नियमानुसार पैशांचं वितरण होत आहे. त्यामुळेच एक विशेष वेगळी यादी सरकारने तयार केली आहे. आता ज्या बहिणीचं नाव या यादीत असेल फक्त त्याच बहिणींना पैसे मिळणार आहे. आता ही यादी सरकारने जाहीर केलेली आहे. या यादीमध्ये तुम्ही मोबाईलवर 2 मिनिटात कसं नाव चेक करायचं ते तुम्हाला लगेच सांगणार आहे. आणि जर तुमचं नाव यादीत नसेल तर तुम्ही अपात्र होऊन जाल, तुमचे कायमचे पैसे बंद होऊन जातील. पण यादीत पुन्हा नाव टाकण्यासाठी देखील काय करायचे ते देखील व्हिडिओमध्ये सांगतोय. सरकारने अतिशय क्रांतिकारी निर्णय घेतला आहे. पूर्वी एक एक हप्ता मिळायचा, 1500-1500 रुपये महिना संपत आल्यावर मिळायचे किंवा महिना पूर्ण झाल्यावर दुसऱ्या महिन्यात मिळायचे, पण आता तसं होणार नाही. सरकारने महिलांना खुश करायचं आहे, कारण की महिला जर खुश झाल्या तरच त्या मतदान करतील आणि मतदान पूर्ण फार गरजेचं आहे आणि त्यामुळे सरकारने एकत्र 3000 रुपये देण्याचा क्रांतिकारी निर्णय घेतला आहे. पण याचा फायदा सर्व बहिणीला होणार नाही, कारण की सरकारने गुपित पद्धतीने पडताळणी मागील 15 दिवसापासून केली होती अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून, त्याचबरोबर गावातील ग्रामपंचायत तसेच तलाठी कार्यालयांच्या माध्यमातून एक वेगळ्या पद्धतीची पडताळणी झाली आणि त्या पडताळणीमध्ये असं लक्षात आलं की बऱ्याचशा महिला अशा लाभ घेत आहे की ज्यांच्याकडे चारचाकी गाड्या आहेत, ज्यांचं उत्पन्न भरपूर आहे, ज्यांच्या घरामध्ये 2-2 3-3 कमावणारे माणसं आहेत, तर अशा महिलांची नावं आता सरकारनं यादीतून वगळलेली आहेत. त्यामुळे जवळपास 70 लाख महिला अशा सापडल्या आहेत की ज्या आता अपात्र होणार आहेत. त्यामुळे हे 3000 रुपये मोजक्याच महिलांना टाकले जाणार. 10 जिल्ह्यांमध्ये आज वितरण होणार, पण 10 जिल्ह्यातील सर्व बहिणीलाही पैसे येणार नाही. त्यामुळे सर्व महिलांनी सरकारने पटपट या यादीतील नाव चेक करून घ्या, कारण की यादीत नाव जर नसेल तर तुम्हाला यावेळेस हप्ता मिळणार नाही असं सांगण्यात आलंय. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण यादी कशा पद्धतीने आलेली आहे, यादी कशी चेक करायची, कोणत्या महिलांना हे 2 हप्ते मिळणार आहेत, 4 नियम नेमके कोणते आहेत, यादीत नाव नसेल तर पात्र होण्यासाठी कोणते 2 कागदपत्र जमा करायचे, सगळं सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. पहा, जर तुम्हाला 3000 रुपयाची गरज असेल, तुमचा लाभ कायमस्वरूपी सुरू ठेवायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक पहा. अखेर लाडकी बहीण योजनेची यादी फायनल 2 हप्ते एकत्र द्यायचे असल्यामुळे एक विशेष यादी सरकारने जाहीर केली आहे. आता लाडक्या बहिणीला 3000 रुपये मिळणार. आज थोड्याच वेळात 10 जिल्ह्यांमध्ये वितरण होणार, पण सर्व बहिणीला हा हप्ता मिळणार नाही. मग कोणत्या बहिणीला हप्ता मिळणार व त्या 4 नियमानुसार वितरण होणार, सगळं सविस्तर आपण सांगणार आहोत.
लाडक्या बहिणींसाठी सरकारने गेल्या 2 दिवसात अतिशय आनंदाचे निर्णय घेतले होते, ज्यामध्ये पहिला निर्णय सरकारने KYCची तारीख पुढे ढकलली होती. महिलांची KYC बरीचशी राहिली होती, बरीचशा महिलांनी KYC केली नव्हती, तर ती KYC करावी म्हणून महिलांना सरकारने मुदतवाढ दिली आहे. 31 डिसेंबरपर्यंत मुदत ही देण्यात आलेली आहे, ज्यामुळे आता बहिणी खुश होणार आहेत. पण त्यात महिलांच्या आणखीन आनंदाची वाढ करणारी जी बातमी समोर आली ती म्हणजे 2 हप्ते एकत्र टाकण्याची. आता 3000 रुपये लाडक्या बहिणीला डायरेक्ट जमा होणार आहे आणि मग त्यामुळे आता बहिणी आणखीन जास्त खुश होतील. पण या 3000साठी तुम्हाला 4 नियमांची कात्री लावण्यात आली आहे, त्यामुळेच एक विशेष यादी तयार करण्यात आली. त्या यादीत जर नाव असेल तर आणि तरच तुम्हाला पैसे मिळतील. मग यादीत नाव कसं चेक करायचं, यादीत जर नाव नसेल तर ते यादीत पुन्हा नाव कसं आणायचं, 4 नियम कोणते, सगळं लक्षपूर्वक पहा. पहा, सप्टेंबर आणि ऑक्टोबरचे जे पैसे होते ते लाडक्या बहिणीला सरसकट मिळाले होते, त्याच्यात नियम धरले नव्हते, सरसकट सर्व बहिणीला पैसे दिले होते. पण अचानक काल रात्री एक मोठा निर्णय झाला, ज्यावेळेस KYCची तारीख संपत होती, सरकारने तपासणी केली, एक प्रकारे गुपित सर्वे केला. त्या सर्वेमध्ये असं लक्षात आलं की जवळपास निम्म्याहून अधिक महिला अशा आहे की ज्यांची KYC झालेली नाही आहे. मग ज्यांची KYC झाली नाही आहे अशा महिलांचं काय करायचं, त्यांना पात्र करायचं की अपात्र करायचं, ह्यावर चर्चा सुरू होती. आणि त्यावर एक तोडगा काढला गेला की KYC ही टापण तारीख वाढ द्यायला पाहिजे आणि म्हणून KYCची तारीख वाढ ही 31 डिसेंबरपर्यंत देण्यात आली आहे. म्हणजे ह्या वर्ष अखेरपर्यंत तुम्ही KYC करून घ्या असं सांगितलं. आता ही जागी राहील, पण दुसरी याच्यामध्ये KYC जर टाईम लागत असेल आणि त्याआधी हप्ता द्यायचा असेल तर सरकारने 4 नियम लागू करण्याचा निर्णय घेतला आणि ही 4 नियम वेगळ्या पद्धतीची आहेत. पूर्वी कसं होतं, चारचाकीचा नियम, चारचाकी गाडी असली का महिला अपात्र होऊन जायच्या, पण आता वेगळेच नियम लावण्यात आले. आता इन्कम टॅक्सचा म्हणजेच आयकर विभागाचा नियम लावण्यात आला, ज्यामुळे आता तुमच्याकडे चारचाकी गाडी जरी नसली तरी देखील तुम्ही अपात्र होऊ शकता.
सुरुवातीला ते 4 नियम कोणते आहेत ते आपण पाहूया. त्यानंतर कोणत्या भगिनींनी कोणती कागदपत्रे जमा करायची आहेत आणि ते 12 जिल्हे कोणते आहेत हे मी तुम्हाला तत्काळ आणि स्पष्टपणे सांगणार आहे. आता लक्षात घ्या, यातले पहिले 4 नियम महत्त्वाचे आहेत. यातला पहिला नियम हा आधार कार्ड संबंधित आहे. जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर तुम्ही पहिल्या नियमाच्या कचाट्यात येऊ शकता आणि या पहिल्या नियमामुळे जवळजवळ 50% महिलांना मोठी अडचण निर्माण होणार आहे. अर्ध्याहून अधिक 50% महिलांचा प्रश्न या पहिल्या नियमामुळे उभा राहणार आहे. दुसरा नियम हा पॅन कार्डाशी जोडलेला आहे. ज्या भगिनींनी पॅन कार्ड बनवले आहे त्यांना साधारणपणे हा नियम लागू होईल. जर तुमच्याकडे पॅन कार्ड नसेल तर लगेच फारसी चिंतेचं कारण नाही, परंतु तिसरा आणि चौथा नियम हा सर्वात गंभीर आहे, कारण तिसरा नियम हा रेशन कार्डाबद्दल आहे. प्रत्येक कुटुंबात रेशन कार्ड असतेच आणि या रेशन कार्डाच्या अटींमुळे 80% महिला या नियमात अडकण्याची शक्यता आहे. याच कारणामुळे 80% भगिनींचे हप्ते थांबवले जातील. आणि चौथा नियम हा बँक खात्याशी संबंधित आहे, ज्यामुळे जवळपास 100% महिलांना मोठा फटका बसू शकतो. कदाचित अनेक महिला याच चौथ्या नियमामुळे लाभासाठी अपात्र ठरतील.
सरकारने आता ठरवले आहे की गरजू आणि ज्यांना खरोखरच गरज आहे अशाच महिलांना लाभ दिला जावा. याच हेतूने शासनाने आता बहिणींकडून एक महत्त्वाचे कागदपत्र मागवले आहे. आता पहा, पहिला नियम ज्यामुळे तुम्हाला आर्थिक मदत मिळणार आहे, यामध्ये तसा फारसा गंभीर प्रॉब्लेम महिलांना येत नाही. एक, आधार कार्ड नियम. पहिला नियम, हा नियम आधार कार्ड असलेल्या महिलांना लागू होतो. पहिल्या नियमाचा विचार केल्यास महिलांच्या आधार कार्डमध्ये अनेक त्रुटी असल्याचे शासनाच्या निदर्शनास आले आहे. आधार कार्डवर नाव चुकीचे असणे, महिलांनी जन्मतारखा बदलल्या असल्याचे शासनाच्या लक्षात आले आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे अनेक महिलांचे बँक खाते आणि आधार कार्डावरील नावात जुळत नाहीये, मिसमॅच आहे. उदाहरणार्थ, बऱ्याच महिलांचे माहेरकडील नाव आधार कार्डवर आहे तर बँक खात्यावर पतीचे नाव आहे. अशा सर्व महिलांचा लाभ थांबवण्यात येईल. हा झाला पहिला मुद्दा. दुसरा, रेशन कार्ड नियम. हा दुसरा नियम हा रेशन कार्डाशी संबंधित आहे. जर तुमच्याकडे रेशन कार्ड असेल तर हा दुसरा नियम लागू होतो. प्रत्येक भगिनीने लक्षपूर्वक ऐका, आधार कार्ड किंवा रेशन कार्ड असल्यास नेमक्या काय अडचणी येतात आणि कोणत्या कारणामुळे लाभ थांबवला जातो. रेशन कार्डची KYC महिलांनी केलेली नाही हे शासनाच्या लक्षात आले आहे. शासनाने वेळोवेळी सूचना देऊनही महिलांनी रेशन दुकानात जाऊन संपूर्ण कुटुंबाच्या सदस्यांसह तिथे जाऊन POS मशीनवर अंगठा ठेकून रेशन कार्डची KYC करणे आवश्यक होते, ती केलेली नाही. तिसरा, पॅन कार्ड नियम. हा नियम त्या महिलांसाठी आहे ज्यांनी पॅन कार्ड काढले आहे, त्यांच्यासाठी हा नियम अत्यंत कठोरपणे लागू केला जाईल. ज्या महिलांनी पॅन कार्ड काढले आहे आणि त्यांचे पॅन कार्ड आधार कार्डशी जोडलेले आहे, त्यांच्या आधार क्रमांकावरून पॅन कार्डची सर्व माहिती काढली जाईल. या पॅन कार्डच्या माहितीवरून त्यांच्या खात्यात किती पैसे येतात आणि किती आर्थिक व्यवहार, ट्रान्झॅक्शन होतात हे सर्व समजणार आहे. या आधारावर तुमच्या उत्पन्नाचा संपूर्ण अंदाज म्हणजेच ठोकताळा शासनाला कळणार आहे, ज्यामुळे तुमचं उत्पन्न उघड होईल आणि तुमचा लाभ तात्काळ बंद होईल. चौथा, बँक खाते नियम. हा नियम तुमच्या बँक खात्यातील व्यवहारांचा आहे. बँक खात्यात किती रक्कम ठेवलेली आहे? अनेक महिला हप्ता आल्यावर लगेच पैसे काढून घेतात. त्या मिनिमम बॅलन्स म्हणजे किमान शिल्लक ठेवत नाहीये. जो किमान शिल्लक राखणे आवश्यक आहे तो ठेवला जात नाहीये आणि यामुळेच आता लाडक्या भगिनींना समस्या येणार आहे. याशिवाय आधार कार्ड बँक खात्याला जोडलेले आहे की नाही हाही एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा तपासला जाईल. आता या चार नियमात जर तुम्ही बसले तर आणि तरच तुमचा लाभ सुरू राहणार आहे, अन्यथा तुमचा कुठल्याही प्रकारचा लाभ सुरू राहणार नाही आणि तुमचा मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे या चार नियमांअंतर्गत तुम्ही आपली पात्रता तपासून घ्या. तुम्हाला आत्तापर्यंत किती हप्ते आले हे कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.